नमस्कार, मी किरण वाबळे. आपण आहोत राहता तालुक्यातील डो-हाळे या गावामध्ये. वारी विधानसभेच्या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. आजचा नववा प्रोग्राम आहे. आपण येथील नागरिकांशी गप्पा मारणार आहोत. या विधानसभेचा आमदार कोण, जनता कुणाच्या सोबत, कुणाची हवा, कुणाचा कौल, जनतेशी आपण गप्पा मारतोय. चला तर भेटूया त्या नागरिकांना. आपण डोराळ्यामध्ये आहोत. चहाच्या कट्ट्यावरती सकाळी अनेक नागरिकांची गर्दी असते. काही ज्येष्ठ नागरिक आहेत, काही मतदार आहेत. नेमकं काय वातावरण आहे सध्या विधानसभेचं? काय
नाही, आमच्याकडे फक्त Radhakrishna Vikhe Patil यांचे कामं भरपूर झालेले आहे, त्याच्यामुळं आम्ही मतदान सगळे त्यांनाच करणार.
सांग काय सांगाल नेमकं जनतेचं वातावरण काय काय सांगते विधानसभा विधानसभेचं वातावरण काय?
कशाचं वातावरण? विधानसभा म्हणजे इथं राधाकृष्ण विखे सोडून आमच्या डो-हाळे गावामध्ये पर्याय नाही दुसरा, कारण ते आमच्या डो-हाळे गावासाठी विकासाचे बादशाह आहे. आणि इथं आमच्या डो-हाळे गावामध्ये आणि शिर्डी मतदारसंघामध्ये सांगतो का विखे पाटलाशिवाय पर्याय नाही. Vikhe Patil हे एक नंबर मतांनी महाराष्ट्रात निवडून येणार आहे. आम्ही सर्व शेतकरी विखे पाटलांच्या पाठीशी भक्कमपणे उभे.
नक्कीच. काही ज्येष्ठ आहेत.
Vikhe Patil, Vikhe Patil.
काय सांगाल नेमकं यंदाचं विधानसभेची वारी काय आहे वातावरण?
Vikhe Patil हे आधारवड आहे सगळ्या तालुक्याचे, म्हणजे त्यांचे कामही चांगले.
एक युवक म्हणून काय सांगशील? बोला ना, युवक म्हणून काय सांगशील नेमकं?
विखे पाटीलच.
काय सांगाल नेमकं?
विखे पाटीलच आमचं सरकार आहे. आमच्या डो-हाळे गावासाठी विखे पाटलांनी मोठमोठ्या योजना दिल्या. महिलांना लाडकी बहीण योजना लागू केली, शेतकऱ्यांचे विम्याचे पैसे भरपूर आले. त्याच्यानंतर आमच्यासाठी इथं जलजीवन योजना दिली. गावाला रस्ते नव्हते, जे कधी पन्नास वर्षात रस्ते झाले नाही, त्या रस्त्याचा प्रश्न मार्गी लागलाय. Vikhe Patil आणि Vikhe Patil, आमचं सरकार Vikhe Patil सरकार. आणि नगर जिल्ह्यात जर आदर्श घेतला तर राहता तालुका त्यांनी फार मॉडेल बनवायचं काम केलंय. म्हणजे शिर्डी विधानसभा मतदारसंघ आज पाहिलं तर नगर जिल्ह्यात एक नंबरला आहे आणि विखे पाटीलच.
काय भावना नेमकं या विधानसभेला नेमकं आपल्या?
या विधानसभेसाठी विखे पाटलांशिवाय पर्याय नाही, कारण आमचा जो सगळ्यात महत्त्वाचा निळवंडे धरणाचा प्रश्न आहे तो अगदी चुटकीसरशी मार्गी लागलेला आहे. त्याच्यामुळे आमच्या जीवन मरणाचा आमचा जो पोटाचा प्रश्न आहे तो सुटलेला आहे. आणि शिर्डी संस्थांमध्ये आमचे जे बंधू वगैरे काम करतात त्यांचाही प्रश्न सुटला आहे. त्याच्यामुळे आमचा रोजरोटीचा प्रश्न सुटला, म्हणजे त्यांच्याशिवाय आम्हाला पर्याय राहिलेला नाही. आणि बाकीचे जरी ते भूछत्र उगले उगवले ते किती दिवस राहतील, सीझन संपला म्हणजे त्यांचं संपून जातं सगळं.
नक्कीच. गावचे उपसरपंच आपल्याबरोबर आहेत. गाव नेमकं काय म्हणतंय यंदाचं वातावरण कसं?
नमस्कार. गाव गाव काय म्हणतं यापेक्षा सर्वसामान्य जनता काय म्हणते याकडे लक्ष दिलं पाहिजे. सर्वसामान्य जनतेचं एवढंच म्हणणं आहे, आम्ही आता प्रत्येकाच्या घरात जातो, त्यांचं एवढंच म्हणणं आहे की साहेबांनी आमच्या साठी लाडकी बहीण योजना दिली, आम्हाला तळ्याचे पैसे दिले, अजून बऱ्याचशा त्यांनी ज्या छोट्या मोठ्या योजना आहेत त्या परत जो एक रुपयामध्ये विशेषतः एक रुपयामध्ये पीक विमा त्यांनी प्रत्येकाच्या खात्यामध्ये दोन कोटी चाळीस लाख रुपये या डो-हाळे गावासाठी दिले. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा आमच्या गावात पाण्याचा प्रश्न होता, तर नामदार साहेबांनी सुजयदादांनी त्याकडे लक्ष दिलं आणि आमच्या पहिलं आमच्या गावामध्ये आमच्या गावामध्ये परिस्थिती अशी होती की गावाला पाणी नव्हतं प्यायला, तर त्या त्या गोष्टीचं त्यांनी गांभीर्याने लक्ष घेऊन अठरा कोटी शहात्तर लाख रुपये त्यांनी स्वतः स्वतः त्या फाईलकडे लक्ष देऊन एका गावासाठी एवढी मोठी योजना त्यांनी दिली. त्यामुळं Vikhe Patil हेच तुम देख लो आंखों से, Vikhe Patil चुनके आएंगे लाखों से, असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळं आम्हाला एक आम्ही साईबाबा चरणी आणि आमचे ग्रामदैवत नाथबाबा चरणी एवढीच प्रार्थना करणार आहे की गावातील काही दोन तीन दोन तीन एक पुढारी असतील त्यांना आमची हात जोडून विनंती आहे की साहेबांनी एवढं दिलंय आपल्याला, त्यासाठी त्यांना तुम्ही शेवटच्या क्षणी पाठिंबा देऊन आपण पाठिंबा देऊन आपण त्यांना सांगावं की साहेब आता आमच्याकडून चूक झाली, आम्ही तुमच्याबरोबर आलो, असं असं म्हणायला हरकत नाही.
वारी विधानसभेचा हा कार्यक्रम आमचा आहे. आता विधानसभेचं वारं चालू झालंय, कोण उभं आहे, काय काय वाटतं नेमकं काय होईल?
या आपल्या आप- प्रथम तुमचं स्वागत करतो आणि या वारीच्या निमित्तानं या विधानसभेला नामदार रा- Radhakrishna Vikhe Patil साहेब हे उभे आहेत आणि तेच आमच्याकडे जवळ साधारण नव्वद टक्केच्या फरकाने निवडून येतील.
काय नेमकं कारण काय निवडून येण्याचं काय काय कारण?
नाही, त्यांचे कामं बाकीच्या मतदारसंघात पहा ना तुम्ही, इथं शेजारचे मतदारसंघ पहा आणि जे बाहेरचे लोक येऊन थापा मारतात इथं इथं दहशत आणि कामं नाही, पण त्याच्या डोळ्यात चष्मा असा आलेला आहे का तिकडे त्याच्या मतदारसंघात जे कामं नाही ते त्याच्या डोळ्यात बसलेले ते तिथे येऊन सांगतात इथं कामं नाही. सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये नाही म्हणता येणार, पण महा- भारतामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ शिर्डी मतदारसंघ म्हणजे नामदार साहेबांची कामं सगळ्यात जास्त कामं झालेली आहे. कामाच्या ब- याच्यावर आम्ही लो- मत लोक मतदार म- मतदान करणार आहेत.
यंदा अं, निवडणुकीचं वातावरण चांगलं पेटलंय, कोण इकडे उभं, काय वाटतं कोण येईल काय?
कोणी काही जरी पेटलं तरी विखे साहेब आल्याशिवाय राहणार नाही. कारण विखे साहेबाचं काम आत्तापर्यंत ह्या गावात तरी एक अन्नदाता समजावं लागेल. हे जे काय असेल तळ्याचं असू द्या, पाण्याचं असू द्या, कुठला प्रश्न असू द्या, विखे साहेबाशिवाय कोणी करू शकत नाही. आमची बसणारे तर मला काही कोणी शिकवलं काय केलं असं काही नाही. मी तर एक भूमिहीन माणूस आहे, मला कुठली काही जमीन नाही, जागा नाही, तरी माझी अपेक्षा आहे पाण्याचं काम करणार म्हणजे करणार. विखे साहेबाशिवाय दुसरं कोणी येणार नाही. विखे साहेबांनी पाण्याचं काम केलं, रस्त्याचं काम केलं, जलजीवनचं काम केलंय. काय मग आता याच्या पलीकडं माझ्यापेक्षा मी तर एक सर्वसामान्य माणूस आहे, मी कोणाला सांगू शकतो का तुम्ही करा म्हणून? पण माझ्या जवळ बसणारे उठणारे तेवढे विखे साहेबाला मतदान कमीत कमी ऐंशी टक्क्यांतरी करतील.
विधानसभेला आपले विखे पाटीलच येणार आहे. त्यांनी आमच्या गावाला का दवाखाना दिलेला आहे, आरोग्य केंद्र, आणि निळवंड्याच्या पाण्याचे प्रयत्न करून सनी नळ्या येऊन पडलेले आहे आणि अठरा कोटीची योजना आमच्या गावासाठी कार्यरत आहेत, तेच निवडून येणार.
त्या गावाच्या कट्ट्यावर तुम्ही बसलेले असतात, यंदाच काय वाटतं?
हा, गावाच्या कट्ट्यावर काय आमचं प्रेम विखे पाटलावरच आहे आणि तेच निवडून यावं अशी आमची इच्छा आहे. आणि आम्ही जे निवडून चोवीस घंटे गावात बसतोय बारा घंटे, तर आम त्याच माणसाबद्दल आम्ही प्रेम जाणवतोय बुवा. आणि त्यांनी आमच्यासाठी भरपूर केलेलं आहे.
बाबा, तुमचं काय नाव?
माझं जगन्नाथ कारभारी गव्हाणे.
किती वय आहे तुमचं बाबा?
माझं वय सत्तर आहे. हा.
काय सांगाल नेमकं यंदाच काय?
अहो, त्या विखे साहेबाचं आणि आमचं दोन पिढ्यापासून प्रेम आहे. त्यांच्या शब्दावर मी पाझर तलावाला अठरा एकर जम जमीन दिलेली बिगर पैशाची. हा हा आणि त्याच पाझर तलावात तेच पाणी आणू शकतात. हा.
बाबा जय हरी.
हॅलो, आमच्या गावात आहे ना अण्णासाहेब म्हस्केचे आणि विखे साहेबाचे भरपूर उपकार आहे. त्यांचे उपकार आम्ही विसरू शकत नाही. हा, अण्णासाहेबाचे त्यांचे भरपूर उपकार आहे आमच्यावर. ह्या दुई घरांचे अण्णासाहेब होते म्हणून आमच्या गावाला पाणी आलं. विखे साहेबांनी आमच्या गावाला भरपूर मदत दिली. त्या दोन माणसावर आमचा पूर्ण विश्वास आहे, आम्ही त्यांना सोडू शकत नाही.
काय नाही, वातावरण महायुतीला चांगलं आहे.
अं, काय विक- म्हणजे का मत महायुतीला का मतदान करणार नाही, म्हणजे कसं वातावरण?
नाही, आता त्यांचे विकासाची कामं भरपूर झालेली आहेत, त्याच्यामुळे त्या दृष्टिकोनातून अं, त्यांना मतदान होणार चांगलं.
अं, काय वाट काय वातावरण वाटतं, काय सांगाल नेमकं?
वातावरण चांगलं आहे. साहेबाची प्रतिमा चांगली असल्यामुळं त्यांच्याकडे पाहून लोक मतदान करणारच आहे. विकासाचा मुद्दा आहे त्यांच्याकडं. कोणाच्या सुखदुःखामध्ये येणारे जाणारे आहे. आर्थिक संकट असो किंवा राजकीय संकट असो, त्याला मदत करणारे आहे ते. आणि गोरगरिबांच्या कल्याणाकरता त्यांनी योजना राबवलेल्या आहे. लाडक्या बहिणीची योजना असेल, दुग्धधंद्याचा असेल, शाळा कॉलेज असतील. आमच्याकडे पशु महाविद्यालय काढलं, त्याच्यामुळं पशुपालक जे आहे त्यांना रोगनिदान शाळा तिथं निघेल, लोकांना जनावरांना चांगले उपचार घेता येतील, मुलांनाच तिथं कृषी वि विषयक आणि पशुसंवर्धन विषयक डिग्र्या घेता येतील, परिसराचा विकास थांबेल, संस्थांच्या कर्मचाऱ्यांना रोजगार मिळेल, निळवंड्याच्या पाण्यामुळं आमची शेती फुलेल, असे महत्त्वाचे त्यांनी योजना केलेल्याच आहे. रस्त्याची योजना केलेली आहे. गोरगरिबांच्या योजनेसाठी त्यांनी हातभार लावलेला आहे. त्याच्यामुळे त्यांना बुवा आम्हाला साहजिकच वाटतं की त्यांच्या माग मतदान दाट होण्याची शक्यता आहे.
माननीय नामदार Radhakrishna Vikhe Patil साहेब हेच आमचे आमदार.
आकडेवारी सांगू नका. काय नेमकं काय विकास
त्यांचे कामं ग्रामपंचायतला मुर्मीकरण, डांबरीकरण, अं, निवंड्याच्या पाण्याचे तो बी प्रश्न आमचा त्यांनी सोडवला साहेबांनी. आणि पिण्याच्या पाण्याचे बी प्रश्न मिटवले साहेबांनी. हेच आमचे आमदार हो हे आस- आम्हाला वाटतंय.
टक्के नामदार साहेब हे अ, आमदार होतील अशी आम्हाला खात्री आहे आणि चांगल्यापैकी कामं केलेली आहेत त्यांनी गावामध्ये. जलसुविधा असन, रस्त्याचे असन, आपले शे शेतीचे काही डी पी वगैरे असतील, चांगल्यापैकी कामं केलेली आहेत.
वातावरण काही नाही, साहेबाबद्दल खूप अनुकूल वातावरण आहे आमच्या इथं.
काय नेमकं म्हणजे?
नाही नाही साहेबां त्यांच्याशिवाय पर्यायच नाही आमच्याकडे. त्यांनी इतके कामं केलेले आहे का आत्तापर्यंत दुसरे कोणाच कामच नाही. तेव्हा ते सोडून आम्हाला कोण आहे? जे असेल ते नि- विरुद्ध पक्ष नेते ते आमच्याकरता लागन ते निधी उपलब्ध करून दिलेला आहे. तळे दिले, शेततळे, मोटरी दिल्या, पाईप दिले, म्हणजे तेव्हा मग त्यांच्याशिवाय कोण आहे?
जनता वीस तारखेला ठरवणार आहे कुणाच्या बाजूला नेमकं कल देऊन. भेटूया पुढील कार्यक्रमात, तोपर्यंत नमस्कार.